नमस्कार मित्रांनो, जेव्हा कोणी तुम्हाला खूप लाईक करत असेल तेव्हा हे तीन इशारे मिळतील. पहिला इशारा खूप महत्त्वाचा आहे. पहिला इशारा आहे सिरियसनेस. जर कोणी खरंच तुमच्यावर खूप प्रेम करत असेल तर ती व्यक्ती तुमच्याबद्दल सिरियस असते. जर तुम्हाला वाटत असेल की तुमचा पार्टनर नाहीतर तुमच्या प्रेमात कोणी असेल आणि तुमच्यासाठी कोणी खूप सिरियस झालं असेल तर खुश व्हा. तुम्हाला असं कोणी भेटलं आहे की जे तुमच्यावर सिरियस आहे. आजकाल अशी लोकं आहेत की हलक्यात घेतात किंवा टाइमपास खूप करतात. जर तुमच्या रिलेशनशिपमध्ये अशी व्यक्ती आहे की तू तुमच्यावर प्रेम करते तर तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे की अशा व्यक्तीच्या प्रेमाला कधीच हलक्यात घेऊ नका. कारण हजारो असे केसेस पाहिले आहेत की ज्याने पण ही चूक केली आहे की त्याचा पार्टनर खरं प्रेम करत होता आणि त्याने सिरियस घेतलं नाही. ती व्यक्ती आजही आपल्याला रडताना दिसेल. म्हणूनच अशी चूक करू नका. Number 2, share everything share. जर एखादी व्यक्ती तुमच्यावर खरं प्रेम करत असेल तर तेव्हा तो त्याच्या मनातील सर्व गोष्टी शेअर करेल. म्हणजेच त्याच्या आयुष्यात किंवा दिवसभरात जे काही घडलं आहे ते, फ्रेंडबरोबर काय झालं, दिवसभरा वेळ कुठे गेला आणि कसा गेला, लाईफमध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी इंटरेस्टिंग आहेत, म्हणजेच जे पण स्वतःबरोबर घडतं ते कलेक्ट करून ठेवणं आणि जेव्हा पण पार्टनर सोबत बोलणं होतं किंवा तुम्ही त्यांच्यासमोर जाता, त्यांना भेटता तेव्हा ते शेअर करणं, समोरासमोर भेटतात हे सगळं शेअर करतो. जर असा इशारा मिळत असेल तर ती व्यक्ती तुमच्यावर खूप प्रेम करते. पहिलं हे लक्षात घ्या की तुमचं माइंड सेट करायचं आणि तुमच्या गोष्टी एकमेकांशी शेअर करायच्या. आणि जर आपण असं इंटरेस्टिंग बोललो तर बोलणं पण थोडं वाढेल आणि समोरचा बोर पण होणार नाही, कम्युनिकेशन पण इंटरेस्टिंग होईल. तर हे रिफ्लेक्ट होतं की तुमचा पार्टनर तुमच्यावर खूप प्रेम करतो. नंबर 3 आणि खूप महत्त्वाचं म्हणजे हा पण खूप महत्त्वाचा आहे की रागवणं. जर कोणी व्यक्ती तुमच्यावर खूप प्रेम करत असेल तर ती तुमच्यावर रागवते.
आणि चूक खूप मोठी असेल तर राग जास्त दिवस पण टिकेल.
इथं आपण रागवणे यावर बोलत नाही. रागवणे म्हणजे आपण रागवतो आणि शांत झालो बस, म्हणजे रागवलं पण नाही आणि राग गेला पण, म्हणजे हा शॉर्ट टर्म झाला आहे. आपण बोलत आहोत ते शॉर्ट टर्मविषयी नाही, आपण बोलतोय लाँग टर्मविषयी. जर एखादी व्यक्ती रागवली तर त्याचा राग जास्त दिवस राहिला तर याचा अर्थ रिलेशनशिप संपत नाही, सगळं चांगलं असतं, फक्त राग जास्त दिवस राहतो. तुम्हाला हे माहीत पण असतं की हां, चूक माझी आहे म्हणून पार्टनर रागवला आहे. जो व्यक्ती जास्त वेळ राग धरतो तीच व्यक्ती जास्त प्रेम करत असते. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपला चॅनल नवीन आहे तर तुमचा सपोर्ट असाच राहू द्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.